मला निरीच्छ व्हायचं आहे.
निरीच्छ व्हायचं आहे. मी कोणती इच्छा करणार नाही.
मी कोणतीही इच्छा करणार नाही.
हाच माझा सुखाचा मार्ग आहे.
हाच माझा सुखाचा मार्ग आहे.
आणि तो मी जमेल तसे मिळवणार.
तो मी जमेल तसे मिळवणार.
तर इथे काय म्हटलेलं आहे की प्रत्येक मुमुक्षूचा मार्ग, प्रत्येक मुमुक्षूचा मार्ग रत्नत्रयच आहे आणि त्या मार्गाचे फळ मोक्ष आहे. रत्नत्रय मार्गाचं फळ काय?
मोक्ष.
मोक्ष आहे. आणि जेव्हा फळाची प्राप्ती होती तेव्हा मार्गावर चालावं लागत नाही. चालावं लागतंय का?
नाही.
अर्थात तुम्हाला एखादी वस्तू पाहिजे, एखादा खाद्यपदार्थ पाहिजे आणि ते जेव्हा प्राप्त होतं तेव्हा त्याच्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात का?
नाही.
तर समोर आलेलं मग त्याचा उपभोग घ्यायचा. तसं आता तुम्ही रत्नत्रय महालामध्ये आलेला आहे. कशामध्ये आलेला की नाही? मग रत्नत्रय महालामध्ये आल्यानंतर मला इथून काय घेऊन जायचं? सम्यक दर्शन, ज्ञान,
सम्यक चारित्र्य.
तर मी ह्याच्यासाठी 5 मिनिटं शांत बसा, त्याचा अनुभव घेण्यासाठी. काय करण्यासाठी? रत्नत्रयाचा अनुभव घेण्यासाठी मी 5 मिनिटं हा संदेश घरी घेऊन जा. तुम्हाला तिकडे होऊ द्या का न होऊ द्या, पण भावना करा. तर इथं काय म्हटलं, जीव जोपर्यंत रागी आहे, रागी म्हणजे आसक्त, ममत्व, एखाद्याच्यावर प्रेम जडलेलं आहे, मग ते पैशाच्या आशेने असो, शरीराच्या आशेने असो किंवा कुठल्याही आशेने, मोहात.
प्रेम,
तर जोपर्यंत जीव रागी आहे, आसक्त आहे, तोपर्यंत सगळे काही गोळा करून डोक्यावर ओझं वाढवतो. हे पाहिजे ते, ते पाहिजे ते पाहिजे. आजपर्यंत आपण त्याच्यासाठीच धडपड केली आणि म्हणून आपल्याला संसारात फिरावं लागतं, होय का? मग जेव्हा तुम्ही डोक्यावरची वस्तू खाली ठेवाल तेव्हा तुम्हाला बरं वाटतंय की नाही वजन? मग ते कोण करतंय का? रात्री झोपताना हा विचार करा. कर्म म्हणजे काय? मी जे काय गोळा केलं ते सगळं कर्म. मी जे जे का हाताने, पायाने, डोळ्याने जे काही दिसतंय ते सगळं कर्मच आहे की नाही? मग त्याला सोडायचं आहे तर ते कोणत्या रूपाने? परिग्रहाच्या रूपाने आणि आपल्या इच्छेच्या रूपाने. परिग्रहाच्या रूपाने आणि मग 5 मिनिटं मी कुठली इच्छा करणार नाही, तिथे कर्म कमी झालं की नाही? तेवढं तरी करा. झोपताना एवढा नियम घ्या की मी 5 मिनिटं कुठली इच्छा करणार नाही. भले नंतर आपल्या संस्कारवश होती ती निराळे, पण 5 मिनिटं जाणून बुजून मला काही इच्छा करायची नाही. म्हणजे तुम्ही 5 मिनिटं शांत बसलेले आणि डास बसलेल्या मांडीवर तोंडावर बसलेले, मला आता 5 मिनिटं कुठली हालचाल करायची याची जाणीव 5 मिनिटं जर तुम्ही ठेवलात तर तिथे चारित्र्याची निर्मिती आहे की नाही? मी चारित्र्याची निर्मिती करण्यासाठीच तुम्ही आम्ही पंचेंद्रिय मनुष्य झालो, त्यात संज्ञ झालो, हे की नाही? आणि संज्ञ होऊन योग्य ते निमित्त पण आपल्याला मिळायला लागले. एवढं सुंदर मंदिर मिळालंय, हे अष्टानिक पर्व किंवा तुमचं नंदीश हे याचं पर्व मिळालं आहे तुम्हाला, तर या पर्वामध्ये मग आपण काय केलं पाहिजे? 5 मिनिटं तरी तुम्ही केला तर तुम्ही काहीतरी मिळवलं, नाहीतर येरे माझ्या मागल्या ताकण्या भोर भोर भडकायचं आणि ढुम. तर म्हणून आसक्त आहे तोपर्यंत सगळं काही गोळा करून डोक्यावर ओझे वाढवतो, स्वतःमध्ये गर्व करतो, आणि तोच जीव जेव्हा विरागी होतो तेव्हा सगळं काही सोडायला लागतो. म्हणून मी आज मला काय सोडता येईल, भले 5 मिनिटासाठी 1 तासासाठी काहीतरी त्याग करू शकतो की नाही? 5-10 मिनिटासाठी काहीतरी त्याग करू शकतो की नाही? की मी 5-10 मिनिटं या वस्तूचा वापर करणार नाही, 5-10 मिनिटं मी घराच्या बाहेर जाणार नाही, 5-10 मिनिटं मी मंदिराच्या बाहेर जाणार नाही, हे आहे की नाही? हे सगळे इच्छा निरोधच आहे. मग काय म्हटलेलं आहे की आणि अशाच रूपाने मग तुम्ही एक एक वस्तू सोडू शकता. ही वस्तू माझी नाही, ह्याच्यामुळे माझं काय बिघडलं? तोच काय सगळं काही सोडू लागतो. म्हणून जगाला पाहायचं असेल तर रागीच पाहू शकतो, जगाला पाहायचं असेल तो मग आपल्याला रागी व्हायचंय का विरागी व्हायचंय? जर तुम्ही विरागी झाला तर डोळे बंद झाले, आणि डोळे बंद झाले इच्छा कमी झाल्या की नाही? तर परंतु स्वतःला पाहायचं असेल तर वैराग्य अवस्थेशिवाय शक्य नाही. माझ्या आत्म्याला स्वतः म्हणजे माझ्या आत्म्याला पाहायचंय तो आत्मा बाहेर दिसतोय का? दिसतोय का?
नाही.
मग त्याला पाहायचं तर मग डोळे बंद करा, मग स्वतःला विचारा, मी माझा आत्मस्वरूप कसा आहे? मी माझ्या आत्मस्वरूप कसा आहे? कसा आहे तुम्ही?
निज भगवंत स्वरूप आहे की नाही? तुमचा आत्माच कधीतरी भगवंत होणार आहे की? मग उद्या जो आहे तोच आज शक्तिरूपाने तुम्ही आहात, है की नाही? शक्तिरूपाने प्रत्यक्षात तो आम्हाला व्यक्त करता येत नाही, अव्यक्त रूपाने आहे की नाही? मग त्याच्यावर श्रद्धा करा. आणि हे व्यक्त करण्यासाठीच माझी सगळी धडपड, व्यक्त करण्यासाठी मला मनुष्य जन्म मिळाला आणि तो मी सार्थक करणार. विभावाचा व्यय होतो, विभावाचा व्यय होतो म्हणजे निघून जातो, तेव्हाच स्वभाव प्रगट होतो. तुम्हाला शुद्ध दूध पाहिजे किंवा काहीतरी तुम्ही खीर केलेली आहे, त्यामध्ये काहीतरी पडलेलं आहे, ते काढल्यानंतर ते स्वाभाविक झाले की नाही? मग जे काय माझ्यामध्ये मिसळलेलं आहे विभाव स्वरूप, त्याला बाहेर काढा. तेव्हाच स्वभाव प्रकट होतो. ज्या ज्ञानाने ममत्व केलेलं होतं, की अज्ञानाने ममत्व केलं, कशाने?
अज्ञान.
हे चांगलं आहे, हे मला आवश्यक आहे, हे अज्ञान आहे की नाही? वास्तविक तुम्ही आम्ही कसे आहोत? आत्मस्वरूप आहोत. आणि आत्मस्वरूप म्हणजेच काय? आत्मा स्वावलंबी आहे, काय पराधीन आहे? म्हणजे स्वयंभू आहे. कसं आहे? स्वयंभू. मग तो स्वतःवर डिपेंड आहे. आत्म्याला जे काय आवश्यक आहे त्याला बाहेर कुठे मागण्याची गरजच नाही. मग काय म्हटलेलं आहे की जे अज्ञानाने ग्रहण केलं होतं, आता मला ज्ञान थोडं बहुत प्राप्त झालेलं आहे, मग त्या ज्ञानाचा उपयोग करायचा की नाही? म्हणजे गोळा केलेला आहे ते आपण सोडायला लागलो तर आपण सज्ञानी. तर आपण हळूहळू आपलं पाऊल कुठे गेलं? निर्ग्रंथ अवस्थेकडे किंवा निष्परिग्रह अवस्थेकडे हळूहळू. म्हणून मिथ्या दृष्टीला अपमानित करून जो तो आपल्या स्वतःच्या बुद्धीने चालत असतो. म्हणजे काय करतो? जे काही मिथ्या आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. अपमानित करा म्हणजे दुर्लक्ष करा. जे काही बाहेर आहे ते सगळीकडे दुर्लक्ष आणि मग आत्मदृष्टीकडे लक्ष. आचार्य विश्वनाथजी म्हणतात, हे ज्ञानी सज्जन विद्वान पुरुषा, स्त्री चांगली आहे की नाही? जर ती विषस्वरूप आहे तर मग विषामध्ये का बसतोस? विषाची खाण तर सापाच्या कंठामध्ये असते. सापाच्या हे सर्व खरं आहे, परंतु जर रागी प्रेमासक्त स्त्री जर चांगली वाटली नसती, सुखमय वाटली नसती, तर संसार संतान शून्य झाला असता.
कंठामध्ये.
पण हे आपलं अज्ञान होतं आणि अज्ञानानेच आपण नको त्याला ग्रहण केलं. या स्त्री प्रेमानेच सारा संसार दिसून येतो.
जरी प्रेमासक्त रागी स्त्री दृष्टी नसती तर तीर्थंकर सुद्धा जन्मले नसते. म्हणजे आता ही जरी रागी आहे पण तिची सुद्धा आवश्यकता आहे, ती आहे म्हणूनच तीर्थंकर जन्माला आले. त्यांचा पण जन्म दोन रागी प्रेमासक्त जीवांच्या संयोगाने झाला. ही व्यवहार दृष्टी आहे, ही व्यवहार दृष्टी आहे. संसारामध्ये हे राग प्रेम आहे, संसारामध्ये राग प्रेम आहे, आवडत आहे, परंतु सिद्ध शिलेवर जाण्यासाठी हे काय विषय विषयच आहे. सिद्ध शिलेवर जाण्यासाठी प्रेम हे स्त्री प्रेम हे विषय. तर विषाप्रमाणे आहे. हा राग प्रशस्त व अप्रशस्त असा दोन प्रकार आहे. म्हणजे राग, मोह किंवा आपण निदान करतो हे काय प्रशस्त आणि अप्रशस्त दोन प्रकारचा आहे. त्या राग स्वभावाला जाणा आणि स्वीकारा की मी आता कशावर राग करतोय, तो शुभ आहे का अशुभ आहे, हे जाणून एक तर त्याचा संयोग करा किंवा वियोग करा. त्याला जाणा, स्वीकारा, त्याचा परिणाम जाणा की मी आता कुठं आसक्त आहे, कशाबद्दल काय, कशाचा मला मोह झालेला आहे आणि त्याच्याने माझं काय होणार आहे, त्याच्याने माझं काय होणार आहे, हे त्याला कळलं तो विश्वाला पकडेल का? थंडीमध्ये बर्फाला पकडेल का? मग त्याचा परिणाम जाणून तुमचं जर आचरण झालं तर हे सम्यक मार्गावर गेलं का? म्हणून त्याचा परिणाम झाला त्या अप्रशस्त रागानेच स्वर्ग नरकाची प्राप्ती. चांगल्या गोष्टीवर आपण राग केला तर मग स्वर्गाची प्राप्ती आणि वाईट गोष्टीवर केलं तर नरकाची प्राप्ती. तिर्यंच व मनुष्य जीवन सुद्धा राग सत्तेचंच फळ आहे. तिर्यंच आणि मनुष्य जीवन सुद्धा राग सत्तेचे फळ आहे. या चारही गती राग सत्तेचे फळ. आणि या रागाच्या सत्तेचा जेव्हा अभाव होतो तेव्हा जीव मुक्त होतो. जे आपण ऐकत आहात, ऐकवत आहात, तो एक प्रकारचा रागच आहे, तो एक प्रकारचा फक्त हा प्रशस्त राग. जन्माचा राग हा प्रशस्त राग आहे, हो रागच आहे. आणि या मोक्ष मार्गाची सुरुवात होते ती सुद्धा शुभ रागानेच होते, ती सुद्धा खऱ्या देव शास्त्रांच्या प्रेमपूर्वक रागानेच ही मोक्ष मार्गाची सुरुवात होते. जे अज्ञानी या रागाच्या सत्तेला जाणत नाहीत, ओळखत नाहीत, मान्य करत नाहीत, ते साधू वैरागी असूनही वैराग्य प्रकट करू शकत नाही.
आचार्य भगवान नेमीचंद्रजी गोमटसर जीवकांडमध्ये चारही संज्ञाचे कथन करताना म्हणतात. संज्ञा कुठे आहेत?
चार.
कुठल्या कुठल्या?
आहार, भय,
आहार, भय, मैथुन आणि परिग्रह. त्याचा क्रम असा, आहार, भय, मैथुन आणि परिग्रह.
मैथुन आणि परिग्रह.
मुले प्रथम भोजन पाहतात, मुले नाही की नाही, नंतर त्यामध्ये उपयोग लागतो. पाहिल्याशिवाय लागतो का? नाही. म्हणून आम्ही म्हणतोय काही का असेल निदान भगवंताकडे पाहताय, त्यामध्ये उपयोग लागतो. कोणती वस्तू न पाहता जाणता त्याबद्दलची संज्ञा किंवा प्रवृत्ती होतच नाही. संज्ञा म्हणजे काय?
इच्छा.
प्रवृत्ती. संज्ञा म्हणजे प्रवृत्ती. तशी जशी संज्ञा तशी प्रवृत्ती. जो जसे पाहतो जाणतो तसा उपयोगामध्ये प्रवृत्ती किंवा संज्ञा झाली. म्हणजे तुम्ही जे जे पाहता ते एक तर तुम्हाला त्यागावं असं वाटतं किंवा सोडावं असं वाटतं. तिथेच रागद्वेष पण आहे,
हो.
आहे की नाही? राग आहे किंवा द्वेष आहे. तर अर्थात पोट रिकामं झालं की तेव्हा भुकेची संज्ञा होते. पोटाकडे लक्ष गेलं, पण त्याच वेळेला जर तुम्ही ज्ञानामध्ये रमलेलं, ज्ञानरंजन आत्मरंजनामध्ये रमलेलं आहे तर तिथे भूक लागते का? नाही. म्हणजे निमित्त, मग कुठल्या निमित्ताला साधायचे आणि माझं कार्य कसं शुभ करायचंय त्यासाठी निमित्त दिसलेलं दिसलं की तिथे निर्णय व्हायला पाहिजे. आणि तोच तुमचा वस्तू स्वरूपाचा निर्णय आहे. तिथंच हेयोपाधी दृष्टी आहे, तिथंच भेदज्ञान दृष्टी आहे. म्हणून जे काय तुम्हाला करायचं आहे पहिला तिथं भेदज्ञान दृष्टी टाका. आणि एकदा भेदज्ञान दृष्टी झाली की मग तुमचा निर्णय व्हायला पाहिजे. कुठला? वस्तू स्वरूपाचा. म्हणजे वस्तू स्वरूप कळलं की मग हे उपाधी दृष्टी. या तीन प्रकारे तुम्ही चिंतन केलं तर तुमचा मार्ग प्रखर झाला. तर आकर्षक परिग्रह दिसला की लोभाने परिग्रह संज्ञा होते. बाजारात गेलं तर होते की नाही, आणि नाहीच गेलं तर मग एक तास मी बाजारात जाणार नाही. तुमचं कुठलंही टायमिंग करा, तुम्हाला शक्य वाटेल ते करा. एक तास
बाजारात
झाले की नाही, संकल्पाकडे पाऊल पडले. भयानक दृश्याने भीती भय संज्ञा होते. भयानक दृश्याने भय संज्ञा होते. तेथे असाता भय कर्माची उदीर्ण होते. काय होते? असाता भय कर्माची उदीर्ण होते.
दार कशाला करायचं?
गरिष्ठ भोजन करून स्त्री पाहिले असता, गरिष्ठ भोजन करून स्त्री पाहिले असता वेद कर्माची उदय तेव्हा मैथुन संज्ञा होते.
इथं आमच्या घरात
जैन दर्शनाची प्रत्येक विद्या खूप तात्विक आहे. जैन दर्शनाची प्रत्येक विद्या खूप तात्विक आहे.
प्रत्येक खूप तात्विक आहे.
हे जैन तत्वज्ञान जर आपण जिन भगवान, जिन गुरु, जिनवाणीचा ते दगड तर लावा, काय पाहिजे ते बघा तुम्हाला, म्हणजे वरच्या तिकडे लक्ष नको. प्रत्येक विद्या खूप तात्विक आहे. कशी आहे?
खूप तात्विक.
खूप तात्विक आहे. हे जैन तत्वज्ञान आहे. हे कुठलं तत्वज्ञान आहे?
जैन तत्वज्ञान.
जर आपण जिन भगवान, जिन गुरु, जिनवाणीचा आधार घेऊन चालू लागलो तर अन्य कशाकडे पाहण्याची पण गरज नाही.
नाही.
पाण्याची घड्याळाकडे पाहण्याची गरज आहे.
तुमच्यासाठी बघावं लागतं, आम्हाला काय नाही. तुम्ही म्हटलं तर आम्ही अजून कोण 15 मिनिटं 5, 10, 15 व्हायला पाहिजे. तर चत्तारी शरणम पवज्जामी. तर आपल्याला काय करायचंय?
चत्वारि शरणं पवज्जामि.
म्हणजे जैन दर्शन करण्यासाठी, तात्विक विद्या प्राप्त होण्यासाठी चत्तारी शरणम अनंत शरणम सिद्धे शरणम पवज्जामी, साहू शरणम पवज्जामी, केवली पन्नतं धम्मं शरणम पवज्जामी.
पवज्जामि. पवज्जामि. केवली धम्मं शरणं पवज्जामि.
आचार्य श्री विश्वसागरजी म्हणतात, मुमुक्षु तत्व निर्णय करा. कशाचा निर्णय करा?
तत्व.
आणि तत्व म्हणजे काय? जे आहे ते हे मला उपयोगी आहे का निरुपयोगी आहे, हे ग्रहणात्मक आहे का हेयात्मक आहे, उपादेय आणि हेय आणि उपादेय, त्या दृष्टीने निर्णय करा, तो तत्वाचा निर्णय.
ते. ते. हे उपाधी.
गरिबीमुळे एक वेळ दुसऱ्याची उष्टे खाण्याची वेळ आली तरी सम्यक्त्वापासून, तत्व निर्णयापासून दूर होणार. मग आता तिथं तत्वनिर्णय काय की बाबा हे आता माझी मजबुरी आहे, आणि मजबुरी म्हणजेच काय, माझंच पापकर्म या रूपाने उदयाला आलं, मग भविष्यामध्ये मी हेच करायचं का?
झालं. नाही.
तर ह्याच्यापासून मला दूर कसं होता येईल? आणि मग त्याच्यासाठी मग काय करायचे, जे निष्परिग्रह आहेत त्यांच्या संगतीमध्ये एक तासभर जाऊन बसा. तुम्हाला काही येऊ द्या का नाही येऊ द्या, तुम्ही समुद्राच्या शेजारी किंवा नदीच्या काठावर जाऊन बसला, तिथं स्पर्श तर करताय का? पण त्या संसर्गाने प्रसन्नता होती की नाही? तसं तुम्हाला निष्परिग्रही व्हायचे, लगेच सोडू शकत नाही, बरोबर आहे. पण जे निष्परिग्रही आहेत त्यांच्या संगतीमध्ये जर तुम्ही जाऊन बसलात तर काय होईल, ती भावना बळावेल की नाही?
मग काय म्हटलेलं आहे, अशी वेळ आली तरी सम्यक्त्वापासून तत्वनिर्णयापासून दूर होऊ नका. आता सीतेने त्या रामाला काय सांगितलं की अपवादाने, अपवादात्मक भयाने राजाने सोडलं सीतेला, पण हे अपवादाच्या भयाने सम्यक्त्वाला सोडू नका, धर्माला सोडू नका. म्हणून इथे काय म्हटलेलं आहे की सम्यक्त्वाला सोडू नका, दूर पडू नका. मी विश्वासाने सांगतो की सम्यक दृष्टीवर अशी हीन दीनता कधीच येणार नाही. उष्ट खाण्याची अशी पाळी कधीच येणार नाही. जो हंस आहे ते व्यवहाराने सम्यक दृष्टी आहे की नाही, तो भले निश्चयाचे ते संबंध नाही, पण तो व्यवहाराने काय चुकतो, फक्त मोतीच चुकतो, होय की नाही? पण कावळा त्याला कारण व्यवहारिक दृष्टीच वाईट. कावळा जर घाण असेल तेच घाण, घारी काय मेलेच बघणार, है की नाही? पण जो हंस आहे तो काय करतो, फक्त मोतीच किंवा दुधातलं पाणी सोडून दूधच घेतो. तसं आपली दृष्टी जर तयार झाली तर आपण निर्मळतेकडे जाऊ की नाही. मला जे काही करायचं ते मी निर्मळच करणार. एक वेळ मी उपाशी राहीन पण मला खायचं ते चांगलंच खाणार. म्हणजे चांगलंच खाणार याचा अर्थ काय, समसमीत नव्हे, जे शुद्ध आहे, जे शुद्ध आहे ते.
शुद्ध आहे.
मी विश्वासाने सांगतो की सम्यक दृष्टीवर अशी दीनता कधीच येत नाही. आचार्य श्री कुंदकुंद स्वामीच्या ग्रंथाचा आधार घ्या, स्वामीच्या ग्रंथाचा आधार घ्या.
ग्रंथाचा आधार
बाह्यवेश न पाहता आगम पाहायला सुरुवात करा. बाह्यवेश न पाहता आगम पाहायला सुरुवात करा.
आधार
कोणाचा व्यक्तिगत धर्म पाहू नका. आगम वस्तू स्वरूप दाखवतो तेच प्रमाण आहे. आगम काय म्हणजे वस्तू स्वरूप म्हणजे काय, जे आहे ते दाखवतो आणि ते मग आपण ग्रहण केलं म्हणजे तेच प्रमाण आहे.
वस्तू
आता हा रबर आहे, ह्याला कोणी जर म्हटलं प्लास्टिक आहे तर खरं आहे का ते? ते रबराचं प्रमाण आहे. कशामुळं हे मी बघतोय लगेच खोडून जाते. म्हणजे त्याचा धर्म पाहून ते प्रमाणात्मक धर्म आहे का त्याला आपल्याला स्वीकारायचं. कोणाचा कोणतीही व्यक्ती प्रमाण नाही, कोणतीही व्यक्ती प्रमाण नाही. परंपरा, रूढी किंवा विपर्यासापासून दूर राहिलं पाहिजे. ही आमची कुळ परंपरा आहे, ती परंपरा नाही.
होय.
वैराग्य सरळ आहे, सोपं आहे. वैराग्य सरळ आहे, सोपं आहे, परंतु वस्तू स्वरूपाचा निर्णय करणं कठीण आहे.
सरळ
समजा तुम्हाला कुठेतरी जायचं आहे, भगवंतांची आठवण आली, मग कुठल्या भगवंताकडे जाणार? रस्त्यावर पडलेले दगड धोंडे त्याला ते लोक भगवंत मानतात की नाही? मग तिथे जाऊन हे मस्तक आपटायचे का? तर हे मस्तक ह्याला नारळ समजा, हा कुठं अर्पण करायचं ह्या बघा. तर मग जिथे सत्प्रेरणा आहे, है की नाही, तिथे जर तुम्ही समर्पित झाला तर तुम्हाला त्यांच्याकडनं पाहिजे ते मिळेल. मग काय म्हटलेलं आहे की वैराग्य सरळ सोपा आहे, पण वस्तू स्वरूपाचा निर्णय करणं कठीण आहे की मी खऱ्या ठिकाणी डोकं टेकतोय का नको तिथे टेकतोय. दिगंबर मुनी होणं वैराग्याच्या अभावामध्ये, वैराग्याच्या अभावामध्ये दिगंबर मुनी होणं हे उपजीविकेचे पोट भरण्याचं साधन आहे वैराग्याच्या अभावामध्ये. परंतु वस्तू स्वरूप ज्याला समजते तोच ज्ञानी समजावं, हे नाही. परंतु वैराग्यपूर्वक चारित्र्याची जोपासना, जन्म मरणापासून दूर होणं आहे, है की नाही? वस्तू स्वरूप ज्याला समजतं तोच ज्ञानी समजावं. तो सर्व पंथापासून भेदापासून रहित होऊन एकत्व आत्मस्वरूपात रममाण होतो. मूळ ग्रंथकर्ते तीर्थंकर देव, उत्तर ग्रंथकर्ते गंधर्वदेव, प्रतिगंधर्वदेव ग्रंथकर्ते आचार्य भगवंत ही आमची परंपरा आहे. ही काय आपली त्या जोगे जे काही चालले आले त्या परंपरेला म्हणतात.
परम
तीच मला स्वीकार आहे, अन्य काही स्वीकार नाही. अनादी काळापासून भटकत भटकत निर्णय करून दिगंबरत्व प्राप्त केलंय. ते निगोदमध्ये जाण्यासाठी नाही, सगळ्या अवडंबरापासून दिगंबर व्हायचंय. सगळ्या अवडंबरापासून दिगंबर व्हायचं आहे.
अवलंबन
मला अशी गती, असे स्थान पटकवायचं आहे जे शाश्वत स्वतंत्र आहे, जे शाश्वत स्वतंत्र आहे.
शाश्वत स्वतंत्र आहे.
ते स्थान आहे सिद्ध स्थान. ते स्थान कुठलं आहे?
सिद्ध.
सिद्ध स्थान. तेच माझं स्थान आहे. आचार्य श्री म्हणतात थंडी सहन करणं सहज आहे, उष्णता सहन करणं, भूक सहन करणं सोपं आहे, परंतु कोणाचा व्याकुळ आकुळ व्याहून दुःखी स्वर सहन करणं कठीण आहे. म्हणजे तिथं तुमचं वात्सल्यभाव प्रगट व्हायला पाहिजे, ते सहन करण्यास शिकलं पाहिजे. आपण अपमान सहन करणं पण सन्मान होत असताना शांत मार्दवता सांभाळणं कठीण असतं. अपमान होत असताना समता
तमाम.
मार्दव सांभाळ आणि मार्दव गर्व येते ना.
राहणं कठीण आहे. मानापमानामध्ये
मार्दव म्हणजे गर्व येते ना. कोणतर आपलं स्तुती करायला तर गर्व येते ना.
हो, गर्व येते म्हणून म्हणतोय, मग तिथं समता भाव नाही.
समता भाव.
मग तिथंच आपल्याला स्वपराची जाणीव पाहिजे की माझं कर्तव्य काय, माझ्या स्वची जाणीव काय, की बाहेरपासून परापासून कानाडोळा करणं, पराला कानाडोळा करणं आणि अंतर्दृष्टी टाकणं, तिथं समता.
हाँ.
म्हणून मानापमानामध्ये समताभाव असणं हाच परिचय आहे.
परिचय.
घर बांधणं, बांधलेलं घर तोडणं सोपं आहे, पण पत्नीला बहीण मानणं, ताई म्हणून बोलवणं कठीण आहे. पत्नीला ताई म्हणून बोलवणं कठीण आहे.
कठीण.
जन्म देणाऱ्या मातेला आई म्हणणं अगदी सोपं आहे, पण आपल्या मुलाच्या आईला आई म्हणण्याचे धाडस निर्मळ परिणाम झाले पाहिजे. आपल्या मुलाच्या आईला आई म्हणण्याचे, तर आपण वीर झाला, तर आपण वीर झाला.
बोलायचं. वेळ.
मन वचन कायाने ज्या वेळेस आपला उपयोग दोषाकडे अशुभाकडे लागतो त्या त्या वेळेस अशुभ बंद होऊन नरक तिर्यंच गती मानली जाते. विवाह बंधन संयम आहे, परंतु कोणासाठी? विवाह बंधन संयम आहे कोणासाठी?
संयम.
जे देशव्रत अणुव्रत घेऊन मुनी होऊ शकत नाही, म्हणजे तुमचे तेवढी ताकद नाही, मनाची किंवा शरीराची ताकद नाही, त्यावेळेला त्यांनी विवाह बंधन. पण ज्यांची ताकद आहे त्यांनी त्याकडे पण विवाह बंधनाकडे पण दुर्लक्ष केलं पाहिजे आणि त्याच्यातून बाहेर पडून काय त्यांच्यासाठी मग काय महाव्रताच्या अपेक्षेने विवाह पण असंयमच आहे. म्हणून महाव्रताकडे लक्ष आपण दिलं पाहिजे. प्रभु देव तुम्हारे.